Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुणाल कामराचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निषेध असो, निषेध असो,
कुणाल कामराचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
कुणाल कामराचा निषेध असो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
Teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
महाराष्ट्र राज्याचे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ असे ओळखले जाणारे, सतत समाजकार्यात अग्रेसर असणारे, गोरगरिबांचे मोठ्या प्रमाणात निर्णय घेणारे, चांगले निर्णय घेणारे असे एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती काल अ, अतिशय घाणेरड्या प्रकारे टीका केलेली आहे. कुणाल कामरा या एका कॉमेडी ॲक्टरने ही टीका केलेली आहे. अतिशय खालच्या पातळीवर ही टीका केलेली आहे. अशी टीका शिंदे साहेबांचे कार्यकर्ते बिलकुल खपवून घेणार नाहीत. त्याला योग्य जागा त्याची दाखवली जाईल आणि सामान्य जनतेसाठी सतत झटणारा नेता आमचा, त्यांच्याबद्दल असे बोलणे हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. या ठिकाणी आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने, खानापूर तालुक्याच्या वतीने विटा शहर या ठिकाणी हा अ, निषेध करत आहोत. जर अ, त्याच्यावर कारवाई झाली नाही कामरावर, तर त्याला जिथे सापडेल तिथे चोप दिला जाईल आणि पोलीस स्टेशनला जी योग्य ती कारवाई, जो योग्य ते पत्र देऊन आम्ही त्याचा पाठपुरावा करीन. आणि त्याला आता या ठिकाणी आम्ही चपलीने, बुटाने चोप देत आहे.
आणि त्याचा जाहीर निषेध करत आहे.
आज सांगली जिल्हा युवा सेना व शिवसेनेच्या वतीनं अ, कुणाल कामरा, ज्याने आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल जे खालच्या पातळीवर जाऊन जी टीका टिप्पणी केलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करत आहे आणि लवकरात लवकर त्याला जर अटक झाली नाही तर याहून तीव्र आंदोलन आम्ही पुढे करू आणि यापुढे जर असं बेताल वक्तव्य जर आमच्या एकनाथ शिंदे साहेबांबद्दल कोणी करल तर हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही आणि त्याला शिवसेना स्टाईलमध्ये उत्तर दिलं जाईल.
एकनाथ साहेबांचं नाव खराब करण्याचं काम केलेलं आहे. त्या कुणाल कामराची काय लायकी आहे हे मुख्यमंत्री एकनाथ, उपमुख्य एकनाथ साहेब गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणार आहेत. त्या कुणाल कामराचा बंदोबस्त आम्ही शिवसैनिक करणार, त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
म्हणजे लक्तर काढण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला लवकरात लवकर अटक करून त्याला शिक्षा व्हावी, अन्यथा शिवसैनिक कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्रातील शिवसैनिक हे आज पेटून उठलेला आहे. त्याला लवकरात लवकर अटक करून त्याला लवकरात लवकर शिक्षा द्यावी आणि त्याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करतोय.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.